आज दिनांक 26/8/2024ला आपण जो डिफॉल्ट आंबा म्हणजे ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी 60-40 किलोच्या बॅगमधील हा आंबा जो केशर आंबा आहे बघू शकतो आपण. झाडाला ब्रँचेस आहेत चांगल्या. अशा प्रकारचा हा 40 किलोच्या बॅगमधील आंबा आपण 500 रुपये पोच देतो आहे, जेणेकरून त्या शेतकरी बंधूंना त्या जमिनीच्या मोबदला तसाच झाडांचाही मोबदला म्हणजे जे आपण झाडाचे नुकसान भरपाई मिळतो आहे त्या अशा प्रकारचे हे आपल्याला झाडं लावल्यानंतर जी जमीन जात असते त्यासाठी त्यांना शासनामार्फत नुकसान भरपाई मिळत असते. त्यासाठी हा 500 आंब्याचा जो लॉट आहे हा आपण डिफॉल्टमधून बाहेर काढलेला आहे. आणि ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी ही डिफॉल्टमधील 500 आंबा जो आहे तो त्यांना आपल्याला 500 रुपयाने पोच मिळेल 40 किलोच्या बॅगमधील, जेणेकरून कमी खर्चामध्ये त्यांना त्या झाडाची जमिनीत लागली की वाढ झपाट्यानं होत्या. बघू शकतोय झाडाला ब्रँचेस पण चांगले आहेत. अशा प्रकारचं हे 6 महिन्यातच याचं खोड मनगटासारखं होते आणि शासनाकडून ह्याला नुकसान भरपाई मिळत असते. आपली नर्सरी कोल्हापूर जिल्ह्यात 35 एकरात नर्सरी आहे, 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. तर बऱ्याच शेतकरी बंधूंना कमी किमतीमध्ये रोपं पाहिजे असतात, त्यांच्यासाठी ही जी रोपं आहेत ही 500 रुपये 40 किलोची बॅग, रोपाचं खोड पण चांगलं आहे. अशा प्रकारची ही रोपं स्पेशल प्लॉट असा बाहेर काढलेला असतो आपण आणि ही त्यांना देता येतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनीत जात असतील, समृद्धी महामार्ग असेल, कॅनॉल, हायवे, रेल्वे मार्ग यांच्यासाठी असे आपण डिफॉल्टमधील आंबा त्या आहे समोरच्या पण ह्याच्यामध्ये आंबा असाच आहे, बघू शकतोय. हा आंबा आपण बाहेर काढलेला आहे 40 किलोच्या बॅगमध्ये. झाड बुशे आहेत आणि फक्त 500 रुपयेमध्ये आपल्याला ही घरपोच मिळतात. म्हणजे ब्रँचेस जास्त आहेत, जमिनीत लागलं म्हटलं की झाडाचं खोड पण चांगलं होणार आणि स्पीडमध्ये झाडाची वाढ होत असते. रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन हे सर्व नियोजन मिळणार. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तसेच आपल्याकडे 5 वर्षापर्यंत पण सर्व तयार फळझाडे मिळतात. 35 एकरात नर्सरी आहे, महाराष्ट्रातली सर्वात मोठी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.